नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
आज विश्वकर्मा जयंती निमित्ताने शहरातील मालेगाव रोडवर विश्वकर्मा चौकात प्रतिमा पूजन तसेच भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस माजी महापौर के.डी. मिस्त्री, माजी नगरसेवक दीपक शेलार, माजी नगरसेवक Gotu Shardul, contractor AB. Wagh, Vijay Wagh यांच्यासह समाज बांधव व महिला वर्ग तसेच तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुतार समाज सेवा मंडळ महाराष्ट्र अंतर्गत सोळे सुतार समाज शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ धुळे शहर आणि आत्ताच नवनिर्वाचित झालेली विश्वकर्मा जयंती उत्सव समिती 2025 दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे विश्वकर्मा जयंती अत्यंत मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरी करण्यात येते. सदर उत्सव समिती जयंती साजरी करण्यासाठी आमचे सुतार समाज सेवा मंडळ धुळेचे मार्गदर्शक आबासाहेब एबी वाघ, बटुतात्या बागुल, दिगंबर नाना वाडेकर, दीपक बापू शेलार, राजेंद्र ओंकार मोरे, विजू बापू शेलार यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने सदर उत्सव समितीचं नियोजन करण्यात येत असतं. आणि या समितीमध्ये आपलं दसेरा मैदान विश्वकर्मा चौक ते आपलं कोरकेनगर येथील विश्वकर्मा भुवन येथे अत्यंत थाटामाटात मिरवणूक काढण्यात येते. याच्यामध्ये महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग असतो, युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. त्याच्यानंतरून दरवर्षाप्रमाणे महिला मंडळ लेझिम पथक देखील साजरा करत असते. आणि यावेळेस युवक मंडळाने एक नवीन उपक्रम लकी ड्रॉचं आयोजन विश्वकर्मा भुवन कोरकेनगर येथे करण्यात आलेले. तर सर्व सुतार समाज बांधव व तमाम धुळेकरांना विश्वकर्मा जयंतीच्या सुतार समाज सेवा मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराज की जय. धुळे सोळे सुतार समाज युवक मंडळ विश्वकर्मा जयंती उत्सव समिती 2025 अध्यक्षपदी मी कल्पेश रमेश वाडेकर यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. सगळे मार्गदर्शक आधारस्तंभ यांच्या मार्गदर्शनाने सगळे विश्वकर्मा जयंती उत्सव जल्लोषात साजरा होत आहे. सगळे धुळेकरांना आवाहन करण्यात येते की सगळ्यांनी विश्वकर्मा जयंती उत्सव समितीचा शुभेच्छा सगळ्यांना.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.